रोजच्या गडबडीत आपण काही बातम्या चुकवतो, काही बातम्या एका कानाने ऐकतो आणि दुसऱ्या कानाने सोडून देतो. पण काही घटना, काही न्यायालयीन निर्णय आपल्याला थांबायला लावतात, विचार करायला भाग पाडतात. अशीच एक घटना नुकतीच घडली, जी फक्त एका महिलेसाठी नाही तर संपूर्ण अपंग समाजासाठी न्यायाची आणि सन्मानाची एक नवी दिशा ठरली आहे. कधी कधी वाटतं आपल्याकडे स्वप्न असली, मेहनत केली, यश मिळवलं, तरी एखादी छोटी चूक, तीही चुकून झालेली, आपल्याला सगळं गमवायला भाग पाडते. आणि जेव्हा ही चूक तुमचीही नसते तेव्हा काय? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. अशीच एक चूक झाली शबाना पिंजारी या पूर्णतः दृष्टीहीन महिलेकडून. तिने एमपीएससीच्या गट क सेवेसाठीच्या परीक्षांमध्ये उत्तम गुण मिळवले. मात्र अर्ज भरण्याच्या वेळी इंटरनेट कॅफेमधून मदतीने अर्ज भरताना निवड विभागाचा पर्याय चुकून चुकीचा निवडला गेला आणि आयोगाने तिची चूक दुरुस्त करण्याची मागणी फेटाळली. पण इथेच न्यायालय पुढे आलं आणि अत्यंत महत्वाचा निर्णय दिला. उच्च न्यायालयाने आयोगाला खडे बोल सुनावत स्पष्ट केलं की अपंग व्यक्तींप्रती असंवेदनशीलतेचा दृष्टिकोन अस्वीकार्य आहे. तांत्रिक कारणांमुळे कोणाच्या हक्कांवर गदा येणं हा अपमानच आहे. न्यायमूर्ती मकरंद कर्णिक आणि न्यायमूर्ती अश्विन भोबे यांच्या खंडपीठाने आयोगाचा निर्णय रद्द करत शबानाला पसंती अर्जातील त्रुटी दुरुस्त करण्याची परवानगी दिली. त्यांनी म्हटलं की अशा चुकांमध्ये सुधारणा करणं हे केवळ तांत्रिक गोष्ट नसून त्या उमेदवाराच्या आयुष्यावर परिणाम करणारा निर्णय असतो. शबाना ही दृष्टीहीन आहे, मात्र तिचं ध्येय स्पष्ट आहे. ती लढली, न्याय मागितला आणि तिला तो मिळालाही. या निर्णयामुळे भविष्यात अशा अनेक शबानांना न्याय मिळू शकतो. आपण सगळेच एखाद्या चुकीच्या सिस्टीम मध्ये अडकू शकतो, पण जर तुम्ही योग्य पद्धतीने लढा दिलात तर बदल शक्य आहे, हे या प्रकरणाने दाखवून दिलंय. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.